आणि हा आहे माझा second look, second outfit. Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर आज मी करणार आहे फोटोशूट. जे आपल्या शॉपमध्ये आउटफिट आलेले आहेत नवीन, त्याचं फोटोशूट करते. सो तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि फोटोशूट कसं झालं, माझा ड्रेस कसा आहे, मेकअप वगैरे सगळं काही सांगा. आणि गाईज, उद्या करतो आपण फोटोशूट एकदम मस्त वालं, एवढं मस्त एवढं मस्त. पण मला माहिती नाही की तो ड्रेस माझ्या साईजचा आहे की नाही. मला उद्या जाऊन बघायचा आहे पहिला तर की तो ड्रेस मला बसतोय का. हा सगळ्यात मोठा टास्क आहे आणि बसलाच नाही तर माझा एवढा घाण पचका होणार, एवढा घाण पचका होणार आहे ना. अँड I guess मला असं वाटतं की तो नाही बसणार आहे मला. आणि तुम्हाला माहिती आहे मी शहाणपणा काय केलं आहे? मी पाठणवरून मेकअप आर्टिस्ट बोलवली आहे. मी फोटोग्राफरला उद्याची डेट देऊन ठेवली आहे आणि मी अजून ड्रेस ट्राय करून बघितलेला नाही आहे. एवढंच नाही तर मला आता स्क्रब वगैरे पण करायचं आहे. सो असंच असतं, नेहमीच आहे माझं हे, नेहमीच नेहमीच. फोटोग्राफरने आधीच सांगितलं होतं 20 तारखेला करू शकतो आपण, करूया का? मग मी तेव्हाच मेकअप आर्टिस्टला कॉल करायला पाहिजे होतं. मी आत्ता कॉल करते आणि जर आत्ता ती बोलली असती की अरे यार उद्या कशी येऊ, तर झालं असतं ना माझा पचका झाला असता ना. सुधारणार नाही आहे मी, कधीच सुधारणार नाही आहे. माझ्या बहिणीने जरी हा व्हिडिओ बघितला तरी त्या हेच बोलणार कॉल करून, तो सुधारणार नाही आहेस. आणि खरंच पण जाऊ दे, नशीब चांगलं आहे तसं माझं, शब्बासकी देते. एका कॉलमध्ये ते बोलली चल येते उद्या, किती वाजता येऊ बोल, बोलवलं आहे मी, आपण नाही बोलाय. आणि मग उद्याचं लोकेशन्स वगैरे पण अजून बघायचे आहेत, लुक कसा करायचा आहे ते पण बघायचं आहे, हेअरस्टाईल मला कशी हवी आहे ते सुद्धा बघायचं आहे. सो त्यात आपल्या गेंडा स्वामीला पण मी विचार करते बोलवावं, तिचं पण मला एक फोटोशूट करायचं आहे यार, बिचारी गेंडा स्वामी. कसा बसा मी हा ड्रेस घातला, घालताना माझा अर्धा निम्मा जीव निघाला आहे, एकटीने घातला आहे आणि आता थोड्या वेळामध्ये मेकअप आर्टिस्ट येईल. मी पहिला ट्राय केलं की बाबा बसतोय का तरी आपण चेक करावं, तर बसतोय हा. आणि आपली मेकअप आर्टिस्ट येते पाठणवरून, मग तिला यायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं ट्राय करून बघावं. मी ड्रेस ट्राय करून बघितलाय, मला तर जाम आवडलाय. आता बघू आपण मेकअप झाल्यानंतर मस्त मस्त फोटोशूट करणार आहे आज मी. सो मोठा आणि मस्त गाऊन आहे. सो तुम्ही बघा व्हिडिओ कंटिन्यू, कसं कसं काय काय करतोय. आणि मी थोडीशी बारीक झाली आहे ना आता, स्लिम ट्रिम व्हायला लागली.
त्यामुळं बसला, नाहीतर आधीची जर मी असती ना तर नसता बसला. So point to be noted. भाई साहब, ड्रेस काढता काढा येणं मला. मी अर्धा तास झालं काढत बसले आणि सगळं ग्लिटर माझ्या तोंडाला लागलंय. मला काढता काढायला येणं एकटीला. कसं बस काय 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 करून मी काढलंय ना. एकट्या व्यक्तीचं काम नाही आहे हे घालणं आणि काढणं. आणि खूप जास्त हेवी येतो आणि खूप मोठा घेर आहे, त्यामुळं थोडं अवघड आहे. But it's okay, it's okay. आता कधी यायची ही मेकअप आर्टिस्ट आणि कधी आम्ही करायचो I don't know. आणि मी ते करत होते तोपर्यंत मी ग्रीस करून घेतला आत्ता शटरला आपल्या शॉपच्या. सो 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 मी वाट बघते तिची, कधी येते कधी येते कधी येते. आली की पटकन आपण सुरुवात करणार आहोत. भंगार अक्षर आहे पवी फोटो स्टुडिओ. कोणाचं हे खाली येऊन असलं काय तर करत बसतं. माझ्या वस्तू खराब करायच्या, माझा बँक बॅलन्स किती आहे विचारायचं, शॉपचा परत काय बरं हा तुझं शॉपचा इन्कम सांग, हे ते असलं असतं ह्याचं कामधंदा.
इथं काय लिहिलंय बघ.
तो आलायच मेन कशाला ती सांगा ती मला.
मी आलोय शूट करायला का नाही विचारायला
कसलं शूट?
या नवीन ड्रेस वरती.
कुठला नवीन ड्रेस?
हा काय हा.
आणि फायनली
गेल्या वेळेस तर बघितलंय.
आलेले आहेत मॅडम, धन्यवाद. लवकर आला तुम्ही, मंडळ आभारी आहे तुमचं.
आभार आहे.
कसं लवकर आहे बे, हे किती वाजलं?
अरे बस नाही आमच्या इकडून, आता बंद आहे
1:15.
दीड दीड असू दे, सिच्युएशन मी समजू शकते.
सध्या तर. दीड नाही.
त्यांच्या इकडं बस नाहीत आणि काय नाही ग बाळा,
सो बसच नाहीये.
आणि तू जा लवकर आता. आणि गाईज आम्ही मेकअप सुरू केलाय
तो काय झालं?
आणि दादा गेलाय खाऊ आणायला, त्याला हकलून घालवलंय, जात नव्हता ना त्यामुळे. हे माझं फेवरेट आहे.
सोनं सोनं.
आणि दादाने इकडं आणलेले आहेत वडापाव.
वेळ झालाय.
गरमीत आईस्क्रीम खातात लोक आणि आम्ही बघा, गरमीत आईस्क्रीम खातात लोक आणि आम्ही बघा. का डबल घेतलं माहितीये का?
पावसात पावसात
एका डोळ्याला माझ्या कन्सिलर लावलं विचारून, असं एका डोळ्याला लागल्यासारखं दिसते बघ की.
सुजल्यासारखं दिसतंय ते कसं.
हा डोळा दोन वेळा मी आयलायनर लावून पुसलोय.
डोळे उघडू नका.
हिला मी सॉफ्ट मेकअप कर म्हणून सांगितलंय. ही आज मला भूतनी बनवल्याशिवाय काय थांबणार नाही. विलन करायला लागल्या, प्रॉपर विलन.
चेक करूया आपण विलन बनते का.
ड्रेस घातला तर मी सुंदर दिसणार आहे, मला माहिती आहे, कारण माझा ड्रेसच सुंदर आहे.
ती सुंदर नाहीये, म्हणजे लक्षात ठेवा, ती सुंदर नाहीये.
अरे, मेकअप पेक्षा म्हणत्या. ती म्हणणार तुम्हाला एवढ्या लांब, ती म्हणणार तुम्हाला एवढ्या लांब हे ऐकून घेण्यासाठी बोलवलंयस की तुझा मेकअप चांगला नाही.
ती जर मेकअप चांगला नाही तर
सॉरी दीदी, तुझा मेकअप लय चांगला आहे. नाही, मेकअप आर्टिस्ट नाही, मुवा मुवा, सॉरी मुवा.
मग आकडं बघ, तू सगळं खराब करशील माझं केलेलं एवढं.
आणि माझा मेकअप डन झालेला आहे, फक्त आता टिकली राहिली आहे ना, टिकली राहिली आहे, कारण विदाऊट टिकली तर मी कोणता लुक करतच नाही. <laughs> आणि आता आम्ही हेअर्स करणार, त्यानंतर नाही, आता पहिला मी ड्रेस घालणार, मग हेअर्स करणार आणि मग
फायनल.
मी खूप त्रास दिला यार हिला, सिरियसली मी स्वतः कबूल करते, मी खूप त्रास दिला मेकअप करताना. ऑलमोस्ट 3 वेळा तिने माझ्या आईज पुसून डबल केले आय मेकअप, खूप दमवले मी. आणि लिपस्टिक पण तिने लावली होती वेगळा कलर, मी त्याच्यात आणखीन 2-3 मिक्स करून हा केलाय, बट मला चांगलं दिसतंय तर दिसतंय ना ग नक्की. ओके बाय the way, तुम्ही सांगा कशी दिसते लुक केल्यावर प्रॉपर, तर अजून भारी दिसणार आहे. आणि हे वाला आईज आहेत ना, हे मी फर्स्ट टाइम एवढं डार्क केले, त्यामुळे मी तिला खूप वेळा बोलले की यार तुम्हाला विलन बनवते विलन, पण आता मला चांगलं वाटतंय.
मला घाण वाटतंय.
अ?
आता मला
तऱ्हेने 1 वाजल्यापासून आता वाजले किती?
4:45.
हा, म्हणजे 3.75 तास मेकअप चालू होता.
तर लॉक कर की, हे आपलं. आताच केली आहे.
बिझी माणूस दिवसभर बसलाय आणि आता म्हणतोय भुका लागले. तर पंची बन.
वाव वाव.
असू दे केला का कधीतरी मोठी झाली आम्ही.
गौरी, उगाच हजार फोटो काढत बसत नाही, जेवढं लागणार तेवढंच काढतो आपल्याला.
चांगलं का?
काय मी वाईट कधी काढली ती का? किती जरा
चांगले कधी काढले म्हणे तुम्हाला.
थोडीशी तुला इकडे यावं लागेल, इकडे हळू. खालचं जर काय झालं ना पडद्याला तर बघ.
काय सारते असतो?
मला कर्ली केस आवडत नव्हते, का काय माहिती, मला कम्फर्टेबलच वाटत नव्हतं आणि पोझिंग द्यायला पण मजा येत नव्हती. त्यामुळे मी जाऊन पटकन हेअर स्ट्रेट करून आले, जे माझे रिअल हेअर्स जसे आहेत तसे. आणि आम्ही बाहेर कुठेतरी शूटला लोकेशनला जाणार होतो, पण ड्रेस एवढा हेवी होता की मी प्लॅन कॅन्सल केला आणि मस्त स्टुडिओला शूट केलं. आणि हा आहे माझा सेकंड लुक, सेकंड आउटफिट. खूपच भारी आहे, खूपच फुल स्लीव्ज आणि फ्लेअर पण खूप मोठी आहे याची. असे ब्युटिफुल आउटफिट हवे असतील तर श्रीदा रेंटल स्टोअरला एकदा अवश्य भेट द्या. खूप सुंदर सुंदर आउटफिट मिळतील तुम्हाला. ह्या पवीचा इथला मेस इग्नोर करा, माझा आउटफिटकडे लक्ष द्या तुम्ही फक्त. मी रेडी होऊन इथं थांबले आणि हे लोक उठत नाहीयेत. बघा इकडं,
सूरज वायदंडे, सूरज वायदंडे विचार व्हॉट्सअपवर सर्च कर बरं.
हे आहे स्टुडिओ, किती गबाळा केलंय बघा. ओ तू काढणार फोटो?
जरा मोड चेंज कर जरा, बटन दाबलं की व्हिडिओ चालू होणार.
पवी खूप छान फोटोज काढतो गाईज. आणि मी ही पब्लिसिटी वगैरे करत नाही किंवा प्रमोशन वगैरे, जे खरं आहे ते सांगते. तुम्हाला देखील फोटोशूट करायचं असेल तर तुम्ही याच्याकडे करू शकता. मी त्याची ID mention करते इकडे, तुम्ही इन्स्टा थ्रू वगैरे त्याला कॉन्टॅक्ट करू शकता. सो गाईज, मी आली आता घरी, फोटोशूट, कस्टमर्स आणि सगळं काही निपटवून. येताना मम्मीसाठी आईस्क्रीम घेऊन आली आहे, तिला आवडतं म्हणून. सो आजचा ब्लॉग इथंच मी एंड करते आणि आपण भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, keep loving, keep supporting. आणि हो, सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी हॅप्पी, हेल्दी आणि निरोगी राहा. आणि गाईज, आजचा तुम्हाला माझा लुक कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ड्रेसेस कसे वाटले ते सुद्धा नक्की सांगा. आणि मला सांगायला आवडेल की आपल्या शॉपमध्ये डिझायनर ड्रेसेस रेंटवरती मिळतात. सो तुम्हाला सुद्धा कोणत्याही फंक्शनसाठी, कोणत्या इव्हेंटसाठी, मॅटर्निटी, बेबी शूट किंवा प्री वेडिंग, काहीही शूट्स वगैरे करायचे असतील आणि त्याच्यासाठी डिझायनर भारी भारी ड्रेसेस एकदम कमी रेटमध्ये हवे असतील तर श्रीदा रेंटल स्टोअरला नक्की व्हिजिट करा. मी ID देते इंस्टाग्रामची, त्याच्यावरती सुद्धा मी भरपूर फोटोशूट करून टाकलेले आहेत, कसे कसे कपडे आहेत वगैरे सगळं काही. आणि आपलं शॉप आहे सांगली जिल्हा, विटा सिटी. विटा सिटीमध्ये जे विटाचं बस स्टँड आहे, बस स्टँडच्या एकदम जवळ आहे. तुम्हाला यायचं असेल, शॉपला व्हिजिट करायचं असेल किंवा कपडे हवे असतील तर तुम्ही शॉपच्या थ्रू कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हो, मला काही लोकांना सांगायला आवडेल की तो कॉन्टॅक्ट नंबर माझा नाही आहे, मी स्वतः यूज करत नाही आहे. शॉपमध्ये जे लोक असतात ते करतात. मी मोस्टली जास्त करून शॉपमध्ये नसते, त्यामुळं गौरी पाटीलशी बोलायचं आहे म्हणून कॉल नका करू, कारण बऱ्याच वेळा असं होतं आणि मग त्या मुलींना त्रास होतो जास्त ज्यांच्याकडे नंबर असतो. सो तुम्हाला जर असे डिझायनर ड्रेसेस हवे असतील तर नक्की व्हिजिट करा श्रीदा रेंटल स्टोअर. आणि छानशी एखादी कॉमेंट करा, मला आवडावी अशी. ओके, मी रिप्लाय नक्की देईन. बाय.